आहे आणि मी बनवत आहे भगरीचा भात फोडणी दिलेला. हे आहे हिरवी मिरची आणि शेंगदाणे. हे मस्त असं तेलात तळून घेतलं का त्याच्यात बटाटा काय काय बाया हे टमाटर पण टाकतात बरं का, पण टमाट्याने उपास सुटतो. टमाटर काय उपासाला चालतं का? नाही चालत. त्याच्यामुळे मी फक्त शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि आता मस्त बटाटा टाकत असते. भगरीच्या भाताची रेसिपी आज पहिल्यांदा दाखवली. साधी सिम्पल आहे, तो म्हणलं दाखवावं. मस्त याला तेल सुटले आता चांगलं बटाट्याला आणि मिरचीला आणि शेंगदाण्याला. तर मी इथं मस्त दोन वाट्या भगर घेतलेली, अशी धुवून घेते स्वच्छ. तर बघा, मस्त अशी धुवून घेतली मी, एकदम काळपट रेंदा निघतो बरं का, ह्याच्यातून धुवून घेतली मी. तर आता मी ह्याच्यात टाकते बघा. तर थोडंसं शिजायपुरतं पाणी, त्याला नाही लागत जास्त पाणी, थोडंसं पाणी असलं तरी पण. झाला आपला फोडणीचा भात. त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेते वरनं, कारण आतमध्ये मीठ टाकलेलं नाही, थोडंसं शेंगदाणे टाकलेलं आहे आणि भगर ऑलरेडी सपक असते, त्याच्यामुळं मीठ जास्त टाकावं असतं. आता एक उकळी झाली का लगेच शिजतं. झाला भात तयार. मिरची वरी झाली इकडे. मस्त भाताला असं तेल सुटले आणि छान शिजलाय पण. आता यांना मी खायला देते इथं गरम गरम नाश्त्याला. यांना अशी मिरची लई आवडते तेलात तळलेली.
आणि उरलेला हा थोडंसं थंड होऊ देते आणि मग डब्यात भरते. कसं काय वाटला भात मला भगरीचा, कमेंट करून सांगा. आणि रेसिपी एकदम साधी सिम्पल आहे. कशी काय वाटली कमेंट करून सांगा मला. भगरीच्या भाताची रेसिपी साधी आणि सिम्पल. थंड होऊ देते आणि मग डब्यात भरते.